मंत्र्यांनी आपल्या कारनाम्यांनी सरकारमध्येच शिंदेंची कोंडी केली आहे. sanjay gaikwad यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये गुंडगिरी केली. त्यानंतर shambhuraj desai भर सभागृहात शिवराळ भाषा वापरली आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांना धमकी दिली. आणि त्याचवेळी आधी आयकर विभागाच्या नोटीसमुळे आणि दुसऱ्या दिवशी नोटांच्या बंडलांमुळे video जो समोर आला त्याच्यामुळे मंत्री sanjay shirsat हे अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे आता शिंदेंनाच चक्रव्यूहात ते अडकलेले आहेत का अशी ही चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. तर या तीन दिवसातल्या तीन घटना समोर आल्यानंतर आता आयकर विभागाची नोटीस आणि या पैशांच्या बँकेचा किंबहुना video समोर आलाय. शिंदेंचे शिलेदार आणि सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यामुळे अडचणीत सापडलेले आहेत. शिरसाटांच्या घरातल्या बेडरूममधला एक video समोर आलाय. video दोन बॅगा दिसत आहेत, त्यापैकी एका बॅगेत नोटांची बंडल आहेत असा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केलाय. हा video राऊतांनी आपल्या twitter हँडलवरून ट्विट केलाय. हा video आपल्याच बेडरूममधला असल्याचं शिरसाटांनी मान्यही केलंय, पण पैशांची बॅग आपली नस असल्याचा आरोप मात्र त्यांनी फेटाळलाय. प्रवास करून आल्यानंतरची ती कपड्यांची बॅग आहे असं शिरसाटांचं म्हणणं आहे. दरम्यान शिरसाटांच्या घरातल्या बेडरूममध्ये त्यांचा video कोणी काढला आणि तो राऊतांना कोणी पाठवला याची चर्चा जोरात सुरू आहे. तर शिरसाटांचा video पोस्ट करत sanjay raut शिरसाटांवर निशाणा साधला, तर sanjay shirsat यांनी राऊतांवर आता पलटवार देखील केलाय.
ही चित्र सर्वत्र जातात, हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात. तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही, हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते.
हा sanjay raut सारखा वेडा माणूस, ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे, परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली. म्हणून हे या मूर्ख माणसासाठी मला वाटतं आपणही स-, सर्व सगळ्यांनी हे वेळ घालू नका. याचं काम बडबडणं यात maharashtra जाणतोय.